नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे मोडनिंब येथील आठवडे बाजारात. तर मित्रांनो, आपल्या रॉयल शेतकरी 7777 या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज जे काय बाजारभाव आहे गायींचा ते आपण आज पाहणार आहोत. तर चला, आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण मूल्य बाजारामध्ये गायींचा बाजार कव्हर करत आहोत. तर बाजारामध्ये बऱ्याच आवक भरपूर आलेली आहे ह्या वर्षानं. तर आज शनिवार 2/8/2025 बाजार चांगल्या पद्धतीने भरलेला आहे. तर एक एक गाईची आपण एक निवडक गाईची माहिती घेऊया. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. तर शेतकरी मित्रांनो, एक बाजारामध्ये गाय आहे चांगल्या पद्धतीनं, गाय पूर्ण कव्हर करतो. किती वेताची गाय आहे पाहुणे? पॅच वगैरे बघा, कलर वगैरे बघा. किती वेताची गाय?
ही पहिला रो दोन दात.
पहिला रोज दोन दाती. बरं. पहिला रो दोन दाती गाय शेतकरी मित्रांनो. मुक्त गोट्यासाठी गाय चांगली. गाईला शिंग वगैरे काही नाहीत. मुक्त गोट्यामध्ये सोडलं तर तुम्हाला कुठं एकामेकाला हान मारायची गायची काय इजा वगैरे न होण्याची कारणं दिसून येतात शिंग नसल्यामुळं. कितीपर्यंत सोडायचे म्हणताय?
ही 75 फक्त सांगायला.
75 सांगायला, व्यवहारा बसल्यावर कमी होईलच व्यवहाराला बसल्यावर. आणि दुसरी ही तुमच्या तिन्ही गाई तुमच्या आहेत काय? हां, ही किती पाहिला रोय का हा पण? ही किती वेताची? ही किती वेताची? पहिला रोज आहे का?
त्या काचच आहे. तिचं 90 सांगायला, काय कमी जास्त.
त्याच्या 90 सांगतात, ज्या व्यवहारा बसल्यावर कमी जास्त म्हणतात. हे पण पहिला रोज आहे. ती पण पहिले बैल पहिला दोन दातीच होती शेतकरी मित्रांनो. आणि हिचं 45 सांगतात. ही पण पहिला रोज आहे का? ही किती दिवसात यायला? किती दिवस टाईम आहे अजून? 8 दिवस टाईम आहे. कमी बजेटमध्ये पाहिलं गाई जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला घ्यायची असेल तर आज मूल्य बाजारामध्ये आपण यांचा मोबाईल नंबर तुम्हाला देणार आहोत. तर तुम्ही गाई बघू शकता. 8 दिवस टाईम आहे का यायला? तर ह्याचं 45 सांगतात, व्यवहारा बसल्यावर कमी जास्त होईल. तर तुम्हाला मोबाईल नंबर देतो. मोबाईल नंबर सांगा.
9890909883.
9890909883.
परितेवाडी, तालुका माढा.
परितेवाडी, तालुका माढा यांच्या गाय आहेत तिन्ही पण.
तिन्ही खात्रीशीर पहिला रो.
खात्रीशीर पहिला रो तिन्ही गाय आहेत. तर तुम्ही इकडल्या दोन गाईचं पण तुम्हाला दाखवले पूर्ण संपूर्ण गवय कवर करून. तर हे कमी बजेटमध्ये असणारे यांच्याकडची गाय आहे. तर तुम्ही ह्यांना कमी जास्त होतील म्हणतात 45,000 रुपये सांगून पण ह्या आता समोरच्या गाईचं.
फक्त 45, कमी जास्त होईल.
तर तुम्ही ह्यांना संपर्क साधू शकता. धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, गाय पूर्ण कव्हर करतो. शेतकऱ्याची गाय आहे. शिंग नसणारी गाय शेतकरी मित्रांनो. गाईचं कलर आणि तुम्ही चमक वगैरे पॅच बघू शकताय. तर आपण शेतकऱ्यांना गाईविषयी माहिती विचारूया. अहो, किती वेताची गाय आहे? किती वेताची गाय आहे?
तिसऱ्यांदा यायला जाईल.
तिसऱ्या हाताची यायला झाली आता. दुसऱ्या हाताला किती दिलं दूध?
12-12 लिटर.
12-12 लिटर दूध दिलेलं आहे. आता तिसऱ्या हाताला तेवढी चालेल, तिकडे तिकडे काहीतरी होईल. कितीपर्यंत सोडायचे म्हणताय?
सोळा 90पर्यंत.
90पर्यंत सोडा. व्यवहाराविषयी कमी जास्त होईलच की?
चालेल तेवढं.
बरं, व्यवहाराविषयी कमी होईल म्हणतात. तर आपण ह्यांचा मोबाईल नंबर विचारूया. मोबाईल नंबर सांगा.
9766.
9766.
9766631670.
631670 हा यांचा मोबाईल नंबर आहे. कोणतं गाव?
भेंड.
भेंडगाव. तर यांची गाय आहे, तर तुम्ही यांना संपर्क साधू शकता. बाजारात जर नाही गेली तर तुम्ही घरगुती पाहिला असेल तर घरगुती गाय आहे, व्यापाराची गाय वगैरे गाय नाही आहे. तर व्यवहाराबद्दल कमी जास्त करतील. गाय पूर्ण व्यवस्थित कवर करतो. कासाला गाय वगैरे चांगली आणि मुक्त गोट्यामध्ये गाय उपयोगी आहे आपल्याला. मुक्त गोट्यामध्ये गाय शिंग नसल्यामुळं खास करून शेतकऱ्यांना उपयोगी येते. आणि शेतकरी मित्रांनो, अजून जर व्हिडिओमध्ये काय असं चेंजेस करायचं असेल तर कमेंटमध्ये सांगत जावा की आमच्या काय चुकत वगैरे असेल तर आम्ही त्याच्यावर सुधारणा करूया. तर शेतकरी मित्रांनो, नाही नाही, बोलतो, 2 मिनिट थांबा. एक आपल्याला पांढरा हत्ती म्हणलं तरी चालेल बाजारात आलाला तर. तर तुम्ही गाय पूर्ण कव्हर करतो. अशा पद्धतीची गाय कशी कितीपर्यंत बाजारात किंमत आहे आपण शेतकऱ्यांना विचारूया. गाय पूर्ण कव्हर केलेली. किती वेताची गाय ही बाय? तिसऱ्या त्याची, दुसऱ्या त्याची गाय आहे. पहिल्या त्याला दूध किती दिले? 12 लिटर दूध दिलेलं आहे पहिल्या हाताला. दोन टायमा 24 लिटर आहे. किती दाती गाय?
जुळी.
जुळलेली गाय आहे. तर खूप चांगल्या पद्धतीने गायची तुम्ही पॅच वगैरे बघू शकता, कलर वगैरे पूर्ण पांढरा हत्ती म्हणलं तरी चालेल. कितीपर्यंत सोडायचे म्हणताय? 21पर्यंत सोडायचे म्हणतात. व्यवहारानुसार कमी जास्त होईलच.
कमी जास्त होईल.
काय मग होईलच. मोबाईल नंबर सांगा.
7776.
7776.
01.
01.
2776.
2776. तर ह्यांच्याकडनं तुम्ही गाय फोन करू शकता. ह्यांच्याकडे असं दोन तीन गाय आहेत शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता. चांगल्या पद्धतीच्या गाय असतात त्यांच्याकडे, ब्रिडिंग वगैरे केलेल्या गाय असतात, HFमध्ये पण असतात आणि खूप तयार केलेल्या गाय असतात. कास वगैरे तुम्ही बघू शकता. तर अशाच पद्धतीनं गाय तुम्ही यांच्याकडनं खरेदी करू शकता. मोबाईल नंबर दिलेला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, इथे एक पूर्ण पांढरा कलर असणारे गाय पूर्ण कव्हर करतो. कासल वगैरे मस्त केलेले आहे.
कासाला वगैरे भरपूर प्रमाणात चांगल्या पद्धतीने. किती त्याची गाय पाहुणे?
आ?
किती त्याची गाय?
ही तिसऱ्यांदा याय झाली या.
तिसऱ्यांदा.
हां.
बरं, दुसऱ्या हाताला किती चालली?
दुसऱ्या ताला चालली 11-12, 11-12 चालली.
11-12. तिसऱ्याला एवढी चालेल.
हां.
किती दाती म्हणायचं हिला?
तिला आता जुळली तुरता.
जुळली.
अजून हवारीला यायचे दात.
बरं बरं आणि कितीपर्यंत द्यायची म्हणताय?
आम्ही म्हणतोय 60 पर्यंत द्यायचे.
60पर्यंत.
हां, 60.
कमी व्यवहाराबद्दल कमी जास्त होईल.
हा, होईलच काय हजार 500.
मोबाईल नंबर सांगा.
9850.
9850.
66.
66.
9845.
9845. गाव कोणतं?
परितेवाडी.
परतेवाडीची गाय शेतकरी मित्रांनो, पूर्ण पांढऱ्यामध्ये. अजून पण तीन गाय असतील तुमच्याकडे, एवढी एकच आहे?
हाय की अजून. ती एक आहे, पहिलं ही एक आहे.
पाहिलं करावं कोणतं?
तेव्हा ही एक आहे.
ठीक आहे. ही पाहिलं करावड आहे का?
पहिला कारवाडा.
शेतकरी मित्रांनो, पूर्ण पाहिल्यावर करावड चार देते.
अजून माप लागायचे 10-12 दिवस.
ही.
टायमिंग.
10 दिवस यायला टाईम आहे.
टायमिंग.
तर हिचं किती सांगताय?
तिचं 75,000 सांगतो.
75,000 रुपये पहिल्या रूम.
हा.
काय व्यवहाराबद्दल कमी होईलच.
होईल हजार 500 इकडे तिकडे.
आणि तिसरी अजून दुसरी कोणती?
पडेल एक आहे पडेल.
चला, त्याबरोबर दाखवा. तर शेतकरी मित्रांनो, हे त्यांनी सांगितले 60,000, त्याच्या 75 सांगितले पहिल्यावरचे. हे पांढऱ्याची दुसऱ्या त्याची गाय आहे. आणि हा एक त्यांचा पहिला रो आहे.
ही पहिला वासरू.
शिंग नसल्यामुळं मुक्त गोट्यामध्ये तुम्हाला गाईचा उपयोग चांगला आहे. तर पूर्ण गाई कवर करतो. हिचं पहिल्यावरच काय सांगताय किंमत?
हे जर सांगतोय 60,000.
हिचं 60,000 सांगतात, व्यवहाराबरोबर कमी होईल. तिन्ही गायला पण शिंग नाहीत. मुक्त गोट्यासाठी गाय चांगला आहे शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, एक अशा चांगल्या एवढ्या पद्धतीच्या गाई एक काय रेट चालू आहे बाजारामध्ये, तुम्हाला घरी बसून समजून जाईल. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा. तर हे परतेवाडीचे आहेत. तुम्ही ह्यांना कॉन्टॅक्ट करून, यांच्याकडे तीन गाय आहेत. जर बाजारात नाही गेला तर तुम्ही घरगुती यांच्याकडनं फोन करून विचारून यांच्या गाई खरेदी करू शकता.
हो. चालेल, चालेल.
तसंच शेतकरी मित्रांनो, इथं एक शिंग असणारी गाय आपल्याला बाजारात भेटलेली आहे. तर आपण ह्या गाईच्या विषयी माहिती घेऊया. कासाला वगैरे गाय चांगल्या पद्धतीने केलेली आहे. तर तुम्ही पूर्ण गाय कवर करतो. तर शेतकऱ्याची गाय आहे. कोणत्या गावचं आहे शेतकरी? हां, बावी. बावी गावची गाय आहे शेतकरी मित्रांनो. किती वेळाची गाय आहे?
तिसरं.
तिसऱ्या हाताची. दुसऱ्या हाताला किती दिलं दूध?
दुसऱ्या त्याला 10 दिले.
दुसऱ्या हाताला 10 लिटर दूध दिलेलं आहे शेतकरी मित्रांनो. तर तिसऱ्याला पण तेवढं चालेल अशी अपेक्षा आहे. तर कितीपर्यंत सोडायची म्हणताय? कितीपर्यंत सोडायची म्हणताय?
30,000.
30. पार्टी आहे का?
पार्टी.
पार्टी काय शेतकरी मित्रांनो. तरी पण आता देत असेल दूध चालवला काय?
हा, सहा सहा.
6-6 लिटर दूध देते. पार्टी गाय. जर कुणाला पार्टी गाय घ्यायची असली तर बऱ्याच जणांची कमेंट होती गेल्या व्हिडिओला की पार्टी गाय दाखवा म्हणून. तर तुम्ही कासाला बघू शकता. सांगताना 30,000 सांगतात बावी गावची गाय. तर पार्टी गाय 30 पर्यंत काय कमी जास्त होईलच. ना ना, मोबाईल नंबर सांगता का?
9822.
9822.
908 55.
908 55.
55.
नंबर चुकलाय का?
नाही, 98 00.
परत सांग. 98 22 900, हां, 90 00.
98 22. 900 90 00. 855.
855. ओके. तर शेतकरी मित्रांनो, पार्टी गाईसाठी तर तुम्ही आणला गाई कॉल करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपण कालवडीचा बाजार बघूया. कालवडाच्या अशा आवक आहे बघा. एक आपण एक एक कालवडाची संपूर्ण माहिती घेऊया. एक तुम्ही कालवड बघू शकताय, दिसायला देखणं वगैरे चांगलं आहे. किती महिन्याचं आहे?
ही 8-9 महिने पडले.
9 महिन्याचं. कितीपर्यंत सोडायचं याला?
आता 20 पर्यंत.
20पर्यंत. याच्यामध्येच आहे हा?
HF.
ह्याच्या दूध किती दिलेलं काय?
हे आहे 20 लिटर.
20 लिटर. ही कालवड तुम्ही पूर्ण माहिती पण कवर करतो शेतकरी मित्रांनो. 20पर्यंत सोडायचं म्हणतात. आणि हे दुसरं, हे किती महिन्याचं आहे?
ही बी 8-9 महिन्याची.
8-9 महिन्याचंच आहे. हे कितीपर्यंत सोडायचं म्हणताय?
हे 18-19 पर्यंत.
18-19पर्यंत. या इकडे.
आदत आहे दाताला.
आदतमध्ये आहे.
सगळी आदत आहे की बस.
सगळी आदत वासरे जेवढी दाखवेल तेवढी शेतकरी मित्रांनो. तर बघू शकता, दिसायला देखणं वाज आहे. ही एक त्यांचं तिसरा कालवड आहे. पूर्ण कालवड्याची त्यांची दावण शेतकरी मित्रांनो, स्वतः काढवा यांच्याकडे कालवड आहे. तर ह्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही ज्याला कालवड आहे लहानाची मोठी करून परत विकायचे त्यासाठी चांगला पर्याय आहे. ह्याचे कितीपर्यंत सोडायचं म्हणताय?
ही 16-15 पर्यंत.
16-15पर्यंत सोडायचं म्हणतात. यांचं चौथं कालवड आहे. हे पण 8-9 महिन्याचं सांगतात.
ही वर्षाचा आदत आहे दाताला.
एक वर्षाचं म्हणतात. हे दाताला आदत आहे, दिसायला देखणं भांड आहे. आणि कितीपर्यंत सोडायचं म्हणताय हिचं?
ही 22-23 पर्यंत. ती
22पर्यंत, 22-23पर्यंत. आणि ही पाचवं 18-19पर्यंत.
ही 18-19 पर्यंत.
हे पण आदतच आहे.
आदत आहे.
बरं, किती महिन्याचं आहे हे?
ही वर्षाचा आहे.
एक वर्षाचंच आहे. आणि हे पाचवं भया पांढरा, हां, ते पांढरं देखणं 15-16 सोडायचं म्हणतात.
ही वय 16 15 पर्यंत, 15-16 पर्यंत.
किती महिन्याचं आहे
ही 8-9 महिने पडे.
हे? पण 8-9 महिन्याचं आहे. 15-16पर्यंत सोडा म्हणतात. हे पण आदतच आहे. तर पांढरं देखणं वांड आहे. तर असे यांचे कालवडे दावण आहे. तर हे कुर्डूच्या गावचे आहेत. आपण जर शनिवारी ह्यांचा कालवडाचा व्हिडिओ टाकत असतो. मोबाईल नंबर सांगा.
91 68 33 85 37.
91 68 33 85 37. काय नाव?
गाडी.
गाडे, कुर्डू गावचे.
सुमित गाडे.
सुमित गाडे कुर्डू गावचे आहेत. त्यांना कॉल करून यांच्या घरी तुम्ही जाऊन कालवड घेऊ शकता. जर कोणाला लहानाची मोठी करून गाई करून विकायची असेल तर पर्याय चांगला आहे. Thank you. Number. तर शेतकरी मित्रांनो, असे कालवड्याचे बाजार आहेत. तर आपण अजून थोडं तुरळक दुसऱ्या शेतकऱ्याचे कालवड्याचे बाजार बघूया. तर तुम्ही कालवडा बघू शकता शेतकरी मित्रांनो. अहो, किती महिन्याचा कालवडा आहे?
ते 9 महिन्याचा आहे.
9 महिन्याचं का? किती परत तिकडलं 11 महिन्याचं.
11 महिन्याचा आहे.
ते पाड्याला किती महिना? 11 महिन्याचं आदत आहे का?
आज जाईल.
किती 11 महिने कितीपर्यंत सोडायचं म्हणताय?
जोडीचं 70,000 सांगायचं.
जोडी 70,000.
फायनल 60ला देऊन टाकायचं.
फायनल 60ला देऊन टाकायचे दोन्ही. आणि इकडले
ही जोडी फायनल 40ला सांगाय.
दोन्ही फायनल 40ला. ही दोन्ही बी आडत आहेत काय?
दोन्ही व्याजात आहे.
किती किती महिन्याची आहे ती?
ही 7 महिन्याचं आहे, तिची ही 5 महिन्याचं आहे.
पांढरं 7 महिन्याचं,
ही काळ 7 महिन्याचं आहे, ती 5 महिन्याचं.
काळ्या 7 महिन्याचं, तिकडं पांढरं 5 महिन्याचं आहे. दोन्ही 20पर्यंत सोडायचे म्हणतात आणि इकडलं दोन्हीचं 60पर्यंत फायनल द्यायचं म्हणतात. तर शेतकरी मित्रांनो, कालवड एकदम देखणी बा चांगली आहे ती बघा. तर मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9970.
9970.
26.
26.
74 75.
74.
75.
75. गाव कोणतं?
मूल्य.
मोडणी. आडनाव काय?
महेश कोळी.
महेश कोळी यांच्याकडनं संपर्क साधून औषध आपलं करावड घेऊ शकताय. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, कालवडीचा बाजार जरा तुरळक प्रमाणात भरलेला आहे, त्याच्यामुळं आपण कालवडीचा बाजार एक तुम्हाला रेंज कळेल की बाबा एवढ्या एवढ्याची एवढं रेंज आहे म्हणून. तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा, आपल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. बाजार जरा थोडा लंपी या रोगामुळे जरा थोडंसं तुरळक भरत चालला आहे. हा बाजार भरणार होता पण कसं तरी भरलेला आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी आपल्या गायींची पशूंची काळजी घ्यावी हीच सर्वांना एक सांगणं. आणि बघूया, पुढल्या शनिवारी भेटूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.